कोतवाली पोलिसांनी करून दाखवलं. गोवंश जनावरांची कत्तल करणाऱ्यांना कोतवाली पोलिसांनी केलं हद्दपार. नगर जिल्ह्यातील पहिली कारवाई. शहरातील कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत झेंडीगेट परिसरात मोठ्या प्रमाणात गोवंश जनावरांची कत्तल करून त्यांचे मांस विक्री करण्याचा व्यवसाय पूर्वी चालू होता. त्याबद्दल पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घेऊन गोवंश जनावरांची कत्तल आणि गोमांस विक्री करणारे इसमांवर वेळोवेळी गुन्हे दाखल करून त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई केली. तसेच गोमांस कत्तल आणि विक्रीची ठिकाणे उद्ध्वस्त करून पूर्णतः गोवंश मांस विक्री बंद करण्यात आली आहे. वारंवार गोमांस विक्री करणारे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमांवर कायद्याचा धाक राहावा, त्यांनी भविष्यात पुन्हा अशा प्रकारचे गुन्हे करू नयेत, याकरिता सदर गुन्हेगारी इसमांची टोळी हद्दपार करण्याबाबत वरिष्ठांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कोतवाली यांनी सबळ पुराव्याअंती maharashtra पोलीस कायदा 1951चे कलम 55 अन्वये गुन्हेगार इसम नामे ओवेस रशीद शेख, वयवर्ष 24, राहणार आंबेडकर चौक, शाळा क्रमांक 4, झेंडीगेट, अहिल्यानगर. शोएब रौफ कुरेशी, वयवर्ष 28, राहणार कारी मस्जिदजवळ, बाबा बंगाली, अहिल्यानगर. फैसल असलम शेख, वयवर्ष 19 वर्षे, राहणार घर नंबर 1846, हमालवाडा, आंबेडकर चौक, झेंडीगेट, अहिल्यानगर आणि मुसावीर युनुस कुरेशी, वयवर्ष 22, राहणार झेंडीगेट, अहिल्यानगर यांच्या विरुद्ध कोतवाली पोलिसांनी हद्दपारीची कारवाई केली आहे. अहिल्यानगर शहरातील झेंडीगेट व्यापारी मोहल्ला परिसरामध्ये गोवंश जनावरांची कत्तल करून त्यांचे मांस विक्री करणारी गुन्हेगारी टोळीच्या कोतवाली पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून त्यांना हद्दपार करण्यात आलाय. ही जिल्ह्यातील पहिलीच कारवाई असून इतर तालुक्यांमध्ये जनावरांची कत्तल मोठ्या प्रमाणात सुरू असतानाही त्या भागातील पोलीस प्रशासन बघ्याची भूमिका का घेतंय, असा सवाल नागरिकांमध्ये उपस्थित होतोय. गोवंश जनावरांची कत्तल आणि गोमांस विक्री करणाऱ्या व्यक्तींवर वेळोवेळी गुन्हे दाखल करून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई केली होती. तसेच त्यांच्या ठिकाणे उद्ध्वस्त करून गोमांस विक्री बंद करण्यात आली आहे. वारंवार गोमांस विक्री करणारे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर कायद्याचा धाक राहावा, त्यांनी भविष्यात पुन्हा अशा प्रकारचे गुन्हे करू नयेत, याकरिता सदर गुन्हेगारी इसमांची टोळी हद्दपार करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Yogita Kokate, police head constable Sandeep Pitale, police head constable Rohini Darandale, Shilpa Kamble, police constable Deepak Rohkale, Tanaji Pawar, Suraj Kadam, Sachin Lolge, Ram Handal, Dattatray Kotkar, Shirish Tarte, Mahesh Pawar, Somnath Raut, Rahul Masalkar, महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रतिभा नागरे, दक्षिण विभाग मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांनी केली आहे.